दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. वल्लभ दिगंबरा.
सकी
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सगळ्यांना आलं नाही का? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तिकडे सर, तिकडे सर. पुंडलिकावरद विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. संत कुर्मदास महाराज की जय.
पलीकड पलीकड.
अवधूत चिंतन. अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सदैव सर्व काळ सुखी भव. सुरू करा. प्रसाद मागून घ्या, भरपूर घ्या.
टोपी काढून ठेवा टोपी.
ताटात मोठे सगळे तुमच्याकडे. तिथं अन्नाचा प्रसाद जेवायचा आता अजिबात मोठं बरं माझ्याकडे शिक्षण नसते काय. पूर्ण ताट पुसून खातील, स्वच्छ करतील. एकाही ताटामध्ये आपल्या ताटातून अन्नाची सेवा करायची. त्याच्यानंतर तुमची चारची पिसून खातील. कुणीही ताटामध्ये एक शीट ठेवणार नाही. तर आपल्याला या अन्नदान सेवा करायची असेल तर एका अन्नदान सेवा करता साडेसात हजार रुपये खर्च येतो. वाढदिवस गाडीवर बसून कुठं तोंडाला फासून शाळा करण्यापेक्षा एक अन्नदान सेवा करा. तुमच्या कुटुंबातील एक अन्नदान सेवा फक्त आम्हाला द्या. तुमचा वाढदिवस सोमवारी तसं येणाऱ्या गुरुवारी या. दीर्घायुष्य लाभावं म्हणून दत्तगुरूंना प्रार्थना करून आरती तुमच्या हातून करून अन्नदान सेवेमध्ये तुमचा सहभाग नोंदवला जाईल. त्यासाठी एक वाढदिवस या ठिकाणी अवश्य करा, अन्नदान करून करा. बेचाळीस पिढ्याचा उद्धार करते एक अन्नदान सेवा. त्यामुळे आपण अवश्य नोंदवा आपला सहभाग. आपल्याला कोणाला जर शेडमध्ये परशी द्यायची असेल, शाबाजी अगदी सा- एकदम साधी, तिथं पन्नास ग्रास परशी लागणार आहे. जर कोणाची इच्छा झाली एक ब्रास, दोन ब्रास, पाच ब्रास, दहा ब्रास, तर डायरेक्ट ट्रस्टीची पावती फाडा किंवा स्कॅनर कोड आहे ट्रस्टीचा, त्यावर तुम्ही देऊ शकता. पाणी बाटली दे. दगड, पाणी बाटली दे.
तसं नाही चालत बाळा, एका जागी उभं राहा.
त्या बोर्डला हार घाला, गंध लावा तिथं. वरच्या नावाचं गंध लावा फक्त. या ठिकाणी गार्डन ज्यांनी दिलेलं आहे आणि अखंड जोपर्यंत मंदिर आहे तोपर्यंत कायमस्वरूपी या गार्डनचं नाव हेच राहील. एवढंच फक्त तुमचं अखंड नाव चिरकाळ टिकल. त्यावर ताराला बांध.
काल परवा दिवशी टाकले ना.
लावा सगळे. पडा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
बोर्ड दिसतोय, बोर्ड बोर्ड दिसतोय इकडून का बोर्ड दिसतोय
आजी दिसला.
पुढे एक मग
मग बोर्ड दाखव.
ताई, तुम्ही अलीकडे या, फोटो काढते तुझ्या.
बोर्ड दिसतोय त्यांच्याकडे दिसतो पाहिजे.
नक्की भेटायला माझं पंचवीस बेडचं हॉस्पिटलचं प्लॅनिंग आणि ती पण नारळ साहेबांची मागणी.
त्यात काढा. हं. हं.
सपोर्ट असेल, जे काय मदत
पूर्ण आता इकडे बांधकाम तेच करायचं पलीकडे दोन
फोडा फोडा.
जे काय मदत लागेल आम्ही सगळं करू.
या सगळे मागे नारळ फोडा ते. नाही, इकडे पंचवीस बेडचं हॉस्पिटलचं बांधकाम चालू करायचं. नाही, जेवढं लोकसेवा लोकांची सेवा करणे बस. उभा राहा जरा दोन मिनिटं, सगळेच उभा राहा. ताई, तुम्ही पलीकडे पलीकडे
हं.
आल्या का सगळ्यांचे?
हं.